सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. कोकण विदर्भात आजपासून 27 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस. मध्य महाराष्ट्रात 24 व 25 जुलै रोजी जोरदार पावसाचा इशारा. सविस्तर वृत्त पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मान्सून हिमालयाच्या पायथ्याशी स्थिर झाल्याने आता चांगल्या पावसाला सुरुवात होत आहे. कोकण विदर्भात 22 ते 27 तर मध्य महाराष्ट्रात 24 व 25 जुलै रोजी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मान्सून जेव्हा हिमालयाच्या पायथ्याला स्थिर होतो तेव्हा तो देशभर चांगला पाऊस पडण्यास सुरुवात होते. अशी स्थिती गत 24 तासात तयार झाल्याने राज्यात मंगळवार 22 जुलैपासून चांगल्या पावसाला सुरुवात होत आहे. कोकणात 27 जुलै, विदर्भात 23 ते 26 जुलै दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर मध्य महाराष्ट्रात 24 आणि 25 जुलै रोजी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पुढील 5 ते 7 दिवसात केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, कोकण आणि गोवा तसेच मध्य महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे. हवामान खात्याने कोकण, उत्तर कोकण आणि घाटमाथ्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे आणि जोरदार वादळासह वादळ येण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुणे, मराठवाडा, विदर्भात हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्यात काही अंशी पावसाचा जोर ओसरल्याचे चित्र सुद्धा पाहायला मिळत आहे. मराठवाडा आणि विदर्भात हलका पाऊस पडण्याची शक्यता असून आज कोकण तसेच मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी खूप मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गडगडाटासह वादळ व ताशी 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पावसाचे स्वरूप हलका ते मध्यम राहील. मध्य महाराष्ट्रात आज काही ठिकाणी तुरळक पाऊस पडेल तर काही भागात जोरदार पावसासह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. उद्याही अशाच प्रकारे हवामान राहणार आहे. घाटमाथ्याच्या दक्षिण भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जोरदार वादळासह वादळी वारे वाहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
मराठवाड्यात आज काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून विजांच्या कडकडाटाचा इशाराही देण्यात आला आहे. तर उद्या मराठवाड्यातही पावसाची ही स्थिती कायम राहील. पुणे आणि आसपास ढगाळ वातावरण राहील. आज हलका पाऊस पडेल. ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाचा अनुभव येईल. तसेच विदर्भामध्ये आज आणि उद्या हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी ताशी 30 ते 40 किमी प्रति तास वेगाने वारे वाहतील. त्यामुळे हवामान खात्याने नागरिकांना आणि मच्छीमारांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना सल्ला देण्यात आला आहे. मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने उघड्यावर वावरणे टाळावे. तसेच विजेपासून संरक्षणासाठी सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा. जोरदार पावसामुळे नद्या, नाले दुथडी भरून वाहू शकतात. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाजवळ जाऊ नये असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.